इकडे जवळ जवळ जवळ. नमस्कार. आज दुर्गानगरमध्ये बाजार भरतोय. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचं या हद्दीत असून हे रस्ता होईना, या आया बहिणी येणार जाणार कसं? काय करायचं माणसानं? एवढ्या चिखलात एवढं वडत किती लोक पडायला लागल्यात. रस्ता आ म्हणून हात मोडून घ्यायचा. तुमचं म्हणणं काय आहे मावशी? जरा ये पुढे. हा
खाली पाण्यात जरा पुढं मारा. इथं मारा जरा पाणी.
मग मग हा
आता त्यांचा पाय घसरून पडल्या तिथे त्यांनी पुढं.
एवढी व्यापारी या लागल्यात, एवढी हे आया बहिणी एवढी हे आहेत. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त साहेब, तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात आहे. रस्ता मंजूर झालेला आहे आणि रस्ता का होत नाही? का तुमच्या समोर बोंब मारू काय? हा जरा बी इकडे येऊन लक्ष द्या की जरा. सांगलीकर बिचारा येऊन गेला इथं, तिने येऊन बघून गेला परिस्थिती काय आहे ती. हा तुमच्या हातात आहे. आता नगरसेवक रद्द झाले नाही सगळी.
इकडे मागं मारा, फिरवा जरा असं चालू.
बापू करतेल करतेल.
काय करायचं? काय करते तिने? एवढे व्यापाऱ्याचे नुकसान, एवढी शेतकऱ्याचे नुकसान. हा शेतकऱ्यांना पाण्यात बसायचं काय, व्यापाऱ्यांना पाण्यात बसायचं काय? त्या दलालचे पैसे कसं भागवायचं?
इथं मारा जरा.
अजून बी लक्ष द्या, नाहीतर रोडवर बाजार भरून.
होय, इथं बसा जरा माग.
काय हे पाणी आहे का काय आहे? बघा हे पाणी कशाने येणार? लोक पडायला लागल्यात.
इथं पाण्यात माला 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 बी जरा मामा होता इकडे.
एखादी अटॅक आला. हा
इथं माला बीजी मारा जरा इकडे. जरा मामा तुम्ही उभा राहा तिथे. हो मामा, तुम्ही जाऊन उभा राहू द्या. पाण्यात जाऊन उभा. इथे या, या इथे या. हो, या इकडे.
अहो, आम्ही इथलंच आहे हो. ते बाहेरच्या जरा बाजारातली माणसं आली की वेगळं होते ना.
हा नाही आहे तिकडं.
आय घ्या घ्या माझ्याकडे घ्या.
बापू जरा सांडल्यावर करायला पाहिजे राव.
हे बाजारात पाणी गिराक कसं येऊन थांबणार? गिराक कसं माल घेणार? आम्ही काय करणार इथे येऊन बसून? नुसता येऊन बसायचं माझ्या मागे गिराक इथं आहे.
ऐका ऐका, दलाल लोकांचे पैसे कसे भागवायचं?
हा
त्या दलालना शेतकऱ्याचे पैसे कसे भागायचं?
बाजार कुठं भरला, आम्ही कुठं बसलोय?
त्या व्यापाऱ्याचे पोट कशी भरायची? त्या आया बहिणी येणार जाणार कसं? जरा तर तुम्ही जरा इकडे लक्ष द्या. अहो काय सांगायचं तुम्हाला, परिस्थिती अशी आहे बघा. आया बहिणी येणार, लिकी येणार. एखादी गरोदर जर मुलगी असली, पाय घसरून पडलं तर हा
तुम्ही या.
आम्ही चिखलात काम करायचं, हे निवडून आणायचं ते घरात
बघा की
हा
बसत्या.
तुमचं काय मत आहे मामा, तुम्ही सांगा जरा.
बोला बोला, चिखलात यायला येते का तुम्हाला सांगा.
ह्या चिखलात परिस्थिती काय आहे जरा बोला जरा दोन मिनिटं बोला जरा.
बोला नुसता, बोला बोला की
हा
हे दिदी मध्ये ठीक आहे.
बोला की, तुमचं काय मत आहे?
तुमचं काय मध्ये बाजार यायला नाही, चिखलात पाय घसरतात नाही.
नाही, या बाजारामध्ये या अशी अवस्था आहे. निवडणुकीच्या वेळेला ते येतात आमच्या इथं, आम्हाला मत द्या म्हणतात, परंतु काम मात्र काही करत नाही.
हा, निवडणूक आल्या का नाही पाया पडत येत्या. आपलीच घर भरत्या.
आणि हे प्रत्यक्ष तुम्ही पहा, हा किती चिखल आहे.
होय, आपलीच घर भरत्या.
पाण्यात नाही का?
या पाण्यातून आम्ही चाल जातो येतो, लहान लेकरं पण पडतं यामध्ये, आणि अशी अवस्था झालेली आहे. तरी लवकरात लवकर येथे चांगले रस्ते करून मिळून द्यावे समाजाला, अशी आम्ही विनंती तुम्हाला करतो.
किती वेळा बोंबलायचं तुमच्या समोर, इकडे लक्ष द्या. एक सांगलीकर बिचारे येऊन गेले तिने.
इकडे मारा हो, इकडे मागं मारा, इथे चालत यायला ते.
काय बघा हे कसं परिस्थिती आहे बघा हे. हे लेकरं बाळ कशी वळलं बाळा, बायका माणसं कसं येणार जाणार ह्या ह्याच्यात.
चला इथं कडेपर्यंत चला, इथपर्यंत कोपऱ्यापर्यंत हे असं इकडे इकडे मारा.
हा जरा तर काय तर वाटायला पाहिजे. तुमच्याकडे पैसे नसेल तर सांगा महानगरपालिकेकडे, भीक मागून तुम्हाला मी पैसे गोळा करून देतो वाटापासून सगळ्या गिरायकाकडनं. काय राव हे काय पद्धत आहे बाई? रस्ता मंजूर होऊन सुद्धा बी नाही, काय चाललंय? आज लेकरं बाळ उपाशी मरायला लागल्यात व्यापाऱ्यांची, आणि शेतकऱ्याची वाट लागायला लागली आहे. फास का लावून घ्यायला लागलाय शेतकरी कर्ज बाजारीमुळं. भारतचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, माझी एक विनंती आहे तुम्हाला, येऊन परदेशी येऊन बघा तुम्ही. माननीय एकनाथजी शिंदे आणि अजितराव पवार यांना बी एक माझी विनंती आहे. एक सर्वसामान्य माणूस आहे, भारतातला जबाबदार नागरिक आहे. काय बघा हे लोक कशी चिखलात या लागल्यात. इकडे ताबडतोब लक्ष देऊन ताबडतोब लक्ष देऊन रस्ता झाला पाहिजे.
आमची जागा असून आम्ही दुकान बंद करून आम्ही फिरायला लागलो. आम्ही पावसात आम्हाला जागा
जरा बंद करा सांगतो.
जायला पाहिजे.
हा
कशासाठी झालं पाहिजे?
चिखलात अडकून आम्ही आपटून जायचं कुठं.
बघा की
हे बघू दे की राड जरा दाखवा महानगरपालिकेला.
बघा बायका बघा, बायका माणसं बघा कसं येणार जाणार आहे आया बहिणी.
काय झालं?
हा
ओ बापू, दीड किलो बना, दीड किलो बना.
नाही काय नाही, ते चिखलात आम्ही माल कसा लावायचा? चिखलात गिरायक येणं अजिबात बसायला जागा नाही. कसं चिखलात यायचं सांगायचं?
हे बघा, हे बाय असली चिखल आहे बघा.
ते बघा इकडे कसा चिखल झाला इकडे सगळा, बसायला ना उभारायला ना.
हे स्वतः जागा असून आम्ही दुसरीकडे बसायला लागलोय.
बघा हे सगळं हे बघा जरा साहेब.
आम्ही आम्हाला जागा नाही इथं लावायसाठी.
माननीय एकनाथजी शिंदे यांना माझी अंतकरणातून कळकळून एक विनंती आहे. भारतातला जबाबदार नागरिक आहे, सर्वसामान्य माणूस आहे, शेतकरी बी आहे. इथं शेतकरीसाठी किती यायचं आली शेतकरी गेली परत, कारण राडीत बसायला जागाच नाही ना.
एकनाथ शिंदे साहेब, माझी एक विनंती आहे कळकळून अंतकरणातून आणि अजित पवारांना बी माझी कळकळीच आहे, सर्वसामान्य माणसाचा एवढा प्रश्न झाला पाहिजे, झाला पाहिजे. सांगलीकर साहेब येऊन गेले, तिने पाहणी करून गेले, इतर कोण आले नाहीत बरं. हा नगरसेवकाचा आता मुदत संपलेली आहे, हे आयुक्त हातात आहे. हे गजानन मगदुमनं बिचाऱ्यानं सगळ्या लाईट आणून दिला झोपडपट्टी आणि चांगल्या रस्त्याला. ते माणसाचं कुठे उपकार फेडायचा? आणि रस्ता मंजूर असून तो रस्ता होईना. ताबडतोब इकडे लक्ष द्या, नाहीतर मी रस्त्यावर जाऊन बसणार सगळी एफआर घेऊन डांबरीवर. तिला कोण मेलं बिलं काय झालं तर जबाबदार हे महानगरपालिका राहिलं. जय भारत, जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगली जिल्हा, बापू भाजीवाले.